एकदा भगवान विष्णूंनी भगवान ब्रह्मदेवांना प्रश्न विचारला, या विश्वाचा सर्वोत्तम निर्माता कोण आहे? या प्रश्नाला उत्तर देताना ब्रह्माजींनी स्वतःलाच सर्वश्रेष्ठ म्हटले. ब्रह्माजींचे उत्तर ऐकून भगवान विष्णूंना त्यांच्या बोलण्यातील अहंकार व अति आत्मविश्वासाने भयंकर क्रोध आला आणि ते एकत्रितपणे आपल्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी चार वेदांकडे गेले. सर्वप्रथम ते ऋग्वेदात पोहोचले आणि ऋग्वेदाला विचारले की आमच्यामध्ये सर्वश्रेष्ठ असा कोण आहे? त्यावर ऋग्वेद म्हणाला, शिव सर्वश्रेष्ठ आहे, तो सर्व शक्तिमान आहे आणि त्याच्यातच सर्व सजीव समावलेले आहेत. त्यानंतर ते यजुर्वेदाकडे गेले. यजुर्वेद म्हणाला, ज्याची आपण यज्ञाद्वारे पूजा करतो तोच सर्वश्रेष्ठ आहे आणि तो महादेवाशिवाय दुसरा कोणीही असू शकत नाही. ब्रह्मदेवांचा अहंकार शांत झाला नाही आणि वेदांच्या या उत्तरावर ते जोरजोरात हसायला लागले. त्यावेळी महादेव दिव्य प्रकाशाच्या रूपात तेथे प्रकट झाले. शिवाला पाहून ब्रह्माचे पाचवे मस्तक रागाच्या आगीत जणू काही जळू लागले. त्याचवेळी भगवान शंकराने आपला अवतार निर्माण करून त्याला काळ असे नाव दिले आणि सांगितले की तो काळाचा म्हणजेच मृत्यूचा राजा आहे. काळाचा किंवा मृत्यूचा राजा दुसरा तिसरा कोणी नसून शिवाचाच अवतार भैरव होता. अशा प्रकारे काळभैरवाची उत्पत्ती झाली. त्यानंतर भैरवाने ब्रह्माचे जळणारे डोके धडापासून वेगळे केले. ब्रह्महत्येचे पाप त्याला लागू नये म्हणून भगवान शंकरांनी त्याला तीर्थक्षेत्रांना भेट देण्याचे सांगितले व ज्या तीर्थक्षेत्रात ब्रह्माचे हे शिर पडेल तेथेच तो पापमुक्त होईल असे सांगितले व ते ब्रह्मदेवाचे डोके काशीमध्ये पडले. काशीमध्ये ज्या ठिकाणी ब्रह्माजींचे ते मस्तक पडले त्याला कपालमोचन असे म्हटले जाते. त्या दिवसापासून काळभैरव काशीमध्येच कायमस्वरूपी वास्तव्यास राहिले असे मानले जाते की जो कोणी काशी यात्रेसाठी जातो त्याने कपालमोचन तीर्थाला अवश्य भेट द्यावी, त्यामुळे तो मनुष्य पापमुक्त होतो अशी भाविकांची मान्यता आहे. तर कशी वाटली ही कालभैरव उत्पत्तीची कथा मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या अध्यात्म spiritual development या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.